आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून सासऱ्याने आपल्या जावयाचा खून केल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये समोर आली आहे. अमित साळुंके असं या तरुणाचं नाव असून तो शहरातील इंदिरानगर भागात राहत होता. खासगी कंपनीत काम करणाऱ्या अमितचे त्याची लहानपणाची मैत्रीण तिच्यासोबत प्रेमसंबंध होते आणि त्यांनी प्रेमविवाह देखील केला होता. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी हा राग मनात धरून चौदा जुलै रोजी अमितच्या पोटात चाकूने वार केले. पोटात चाकूचे वार झाल्याने तो गंभीर जखमी झाला आणि त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. आपल्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केल्याचा राग विद्याच्या वडिलांना आणि चुलत भावाच्या डोक्यात होता. याच रागातून विद्याचे वडील आणि तिच्या चुलत भावाने चौदा जुलै रोजी अमितवर जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. या ऑनर किलिंगच्या घटनेने छत्रपती संभाजीनगर शहर हादरून गेला आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी वडील गीताराम कीर्तिशाही आणि मुलीचा चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे दोघेही सध्या फरार असून पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.